तर त्याच्यासाठी भक्ती विना मोक्ष नव्हे हा सिद्धांत, वेद बोले हात उभारुणी, जगेतेचे ज्ञान जाणाया लागुणे, संत ओळखुनी वश्य कीजे, प्रपंच हा कोटा शास्त्रे निवडिला जे साक्षीला सद्गुरु तो. गुरु तर पुष्कळ या जगामध्ये, परंतु सद्गुरूचे थोडक्यामध्ये लक्षण, जेथे ज्ञान वैराग्य भक्ती ठसावे, क्षमा क्षांती देही दया ही विसावे, दिसे ब्रह्मचर्य स्वांगासी आले, मने बहिणी तो सद्गुरु स्वभावे. आणि अत्यंत महत्वाचं आपल्या स्वानुभवानं अनुभवानं शेवटच्या चरणामध्ये नामदेव महाराज म्हणतात, नामा
म्हणे सेवा घडावे संतांची,
नामा म्हणे सेवा घडावे संतांची,
नामा म्हणे सेवा घडावे संतांची,
घ्यावी कृपा त्यांची तेची ज्ञान,
घ्यावी कृपा त्यांची तेची ज्ञान, घ्यावी कृपा त्यांची तेची ज्ञान.
आपल्या अनुभवानं, आपल्या स्वानुभवानं नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे सेवा घडावे संतांची आणि घ्यावे तिची ज्ञान. जे मोक्षाचं ज्ञान आपण तरुण जगाला तारण्याचं ज्ञान कशामुळे प्राप्त होईल? नामा म्हणे सेवा घडावे संतांची आणि घ्यावी कृपा त्यांची तेची ज्ञान. स्वतःच्या अनुभवाने गुरुच्या सान्निध्यात गेले, संतांच्या सान्निध्यात गेले, पांडुरंगाच्या आदेशाप्रमाणे जे थोडी बहुत सेवा घडली, त्या सेवेनं जे ज्ञान प्राप्त झालं, भगवंताची प्राप्ती झाली, या जगामध्ये सुख आणि परलोकामध्ये सद्गती मिळाली. आपल्या गावाला एवढे प्रवचन आहेत, जे सुरुवातीपासून ऐकतात त्यांच्या लक्षात आलं असेल, आम्ही तेच पद, दोहा, अभंग घेतो की ज्याची आम्हाला अनुभूती आलेली आहे, प्रचिती आलेली आहे. केल्याविन सांगू नये, बहुसाल मागू नये शिष्य वर्गाशी.
तर अशा प्रकारची जी मर्यादा संतांनी घालून दिलेली आहे, नामा म्हणे सेवा घडावे संतांची, घ्यावी कृपा त्यांची तेची ज्ञान. त्यांची कृपा प्राप्त करा, आई वडिलांचा आशीर्वाद घ्या, साधू संतांचा गुरूंचा आशीर्वाद घ्या. त्यांना जे मिळेल ना, करोडो रुपये जरी त्यांनी दिले एकाला आणि दुसऱ्याला फक्त आशीर्वाद दिला, त्या करोडो रुपयापेक्षा जास्त मोलाचा आहे तो आशीर्वाद, त्यांची कृपा. म्हणून नामाने सेवा घडावे संतांची, घ्यावी कृपा त्यांची तीची नाही, त्यांची सेवा. जगत महाराजांनी काय मागितलं? संतांची सेवा घडणं तसं खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. बहु अवघड आहे संत भेटी. संतांची भेटीच होणं अवघड आहे, सेवा तर दूरचीच राहिली. म्हणून त्यांनी मागितलं, मज दास करे त्यांचा संत दासांच्या दासांचा, तरी मग आमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. संतांची सेवा नाही घडली तर मज दास करीत त्यांचा संत दासांच्या दासांचा, तरी आमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी देखील एवढी भक्ती केली आणि भगवंताकडे काय मागितलं? धन नाही मागितलं, द्रव्य नाही मागितलं, ऐश्वर नाही मागितलं, पद नाही मागितलं, प्रतिष्ठा नाही मागितली, एकच मागितलं. काय? संताची या सेवा कैशा परी लाहो, नामाचा आठो कैसा राहे, हेची थोर चिंता लागली मनासी, निजता निद्रेशी लागे डोळा, जेवता जेवणी न लागे गोड धड, वाटते कबड विषय सुख, ऐश्या संकटी पाव कृपानिधी, आणि लावी संतपदी प्रेम भावे. हे प्रभू, जेवायला जातो जेवण गोड लागत नाही, झोपायला जातो लागत नाही. ज्याला चिंता लागलेली आहे, चिंता से घटे चतुराई. त्यांना चिंता कसली लागली? बस एकच चिंता, संतांची या सेवा कैशा परी लाहो आणि नामाचा आठवो कैसा राहे, हेची थोर चिंता लागली मनासी.